नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुम्ही इतकं आनंद होताला, इतकं आनंद होताला, इतकं खुश होताला. व्हिडिओ पहा तुम्ही, इतकं आनंद आज कमेंट केल्याशिवाय राहणार नाही कोण.
हा कपडा आहे, हा पुढचा भाग मी जोडून घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, हा पुढचा भाग आणि हा पाठीमागचा भाग. आणि तो इथं थोडं बटणं, कारण गरमीचे कपडे आहेत ना, घातले 3-4 वेळ तरी चालेल, कारण धागाच फक्त जातोय ना आपला कपडा तर होता. तर ही एक झालेलं आहे. आणि आता हे झालर लावायला मी खूप मोठा कपडा, म्हणजे जास्त झालर बसते, खूप म्हणजे खूप मोठा आहे असा कपडा आहे. तर खूप ह्याच्या खाली हे झालर लावून घेते आणि हा थोडासा अलग टाईपचा शिवणार आहे. इथं कुठले डिझाईन लावते हे बघा तुम्ही. आणि गायुराणी कशी दिसणार आहे नक्कीच बघा शेवटपर्यंत, ठीक आहे. तर चला, ती कशी खुश झाली, खूप दमवते. मला पाठवलं आहे आता तिला मी की बाई जा मी शिवते म्हणून, नाहीतर घुमर घुमरच असतं, घुमर घुमरच लागलेलं असतं माझ्या मागं. तर तुम्हाला दाखवते आता ड्रेस कसा बनलेला आहे गाईचा. घुमर घुमर म्हणून माझ्या मागं लागलेली आहे. आता सगळं हे केलेलं आहे. ए बापरे, ती घाला बघा बघा बघा, असं घालून घुमर करते वाटतं. गोल गोल फिरून दाखवते. अजून प्रेस वगैरे काय नाही, नुसतं झाडून ठेवलेलं आहे ड्रेस मी. तर ही बघा कसा वाटतोय आज ड्रेस. अजून ही एक इथे स्टिच करायचा आहे, एक मिनिट. तर किसं काय थांबना बरं का. तर ही तर माझा एक स्टिच राहिला होता ना, की ज्या उठ जाव घालती आता त्याला घालायचा आहे गायूला हा ड्रेस, ठीक आहे. कसा बनलाय बघा. हा आहे ना फुल असा बनवलाय मी, ठीक आहे. एक रो त्याच्यासाठी फुल बनवून असा लावला आहे, हो का, हे असा बनवला आहे. त्याला आता ह्याचाच हेअरबँड बनवणार आहे, ठीक आहे, हेअरबँड. तर कसं वाटतोय मागच्या साईडला पण दाखवते, ठीक आहे तुम्हाला असंच पलटून. तर अजून प्रेस केलेला नाही बिलकुल. थांबा, एका हातानं पकडते आणि दुसऱ्या हातानं. किसऱ्या तू थोडंसं हे कर, प्रेस नाही केलेला, जसं आहे तसंच दाखवते, कारण का तुम्हाला माहीतच आहे आता शिवलेला आहे. तर ती काय प्रेस करून देते वे, बसलंय कसलं बघा की समोरच समोर. तर ही बटन एक लावून घेते बघा. बटन क्या लगा दिया, बटन लावलं म्हणती. तर आता मला ही एक नाडा बांधून घेते. बोला पप्पा आली तर बापरे, पप्पा आले म्हणून पळून गेली, पप्पा आले म्हणून. तर हे बघा, ही बांधलं मी. कोण आहे? तर हा ड्रेस असा बनवलाय. हां नहीं बेटा, अभी नहीं, पढ़ाई हो रही है उसकी, ठीक है, बाद में आएगी, ठीक है. तर पप्पा नाही की ती बाहेर गेली. ती नाडी बघा ही कसं वाटतोय ड्रेस किशाचा माझा. आता लय जीव तिचा तुटतोय, मग पडतो. ओ काय, उठ उठ उठ, घालूया, उठा उठा, घालूया घालूया, उठा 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 उठा. तर हे बघा कसा वाटतोय किशाचा फ्रॉक? मला लय आवडलाय, खरं सांगते. लय तुटतोय बरं का, जीव इतका तुटलाय आता काय सांगू शकत नाही मी. तर न्यू न्यू हा फ्रॉक कॅमेरामध्ये कलर वेगळा दिसतोय. हा हा, आता काय प्रेस करायचे आम्हाला? आम्हाला प्रेस प्रेस काय करत नाही आम्ही. हो का, असा शिवलाय. ठीक आहे, कलर वेगवेगळा फिरतो ह्याचा. आणि मागच्या साईडचा बॅक बॅक असा आहे. तर कसा वाटतोय सांगा. राजश्रीचं, राजश्री आहे ना आपली, राजश्री असताना मथुरेत मी हा कपडा घेतलेला ठेवलाय. तर थांबा, घालूया गावीला. तर हा ड्रेस आहे गावीचा घातलेला. हा पण तुम्हाला माहीतच आहे, शिवलेला होता तो. थांब गाई, ह्याला बघा. थांबा, बॅक थोडंसं कॅमेराला वेट करा, येते. तर स्टार्ट करते. <laughs> कितना अच्छा लग रहा है संजा तू. ए संजा, माझ्या संजाची नजर काढा बर का. प्रेस केलं नाही मी, नजर लागल. नानी, नानी कुठे आहे? तर मावशी. तुम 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 तुम. तू इतना सुंदर कैसे हो गई हो? मम्मीला पा कर. मम्मीने शिवलं का नाही? पा कर. जी मी पत्नी. थांबा, बघा बघा या. ठिस. हा, सरळ कर. पप्पा येस तर आम्ही रेडी होऊन देते त्याला. चोटी बिटी बांधूया आणि कशी वाटते नक्की सांगा. हा बघा, हे सगळ्यात कसा वाटतोय कलर? तुला नजर लागेल. तू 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 तू. कसा दिसतोय? कसं वाटतोय लवकर सांगा. हाँ, देख, इधर देखो, तुम कैसे लग रहे हो, घूम के दिखाओ. हाँ हाँ, छोड़ छोड़, बच्ची नहीं लग रही तू. ये होता है, मम्मी ने सुंदर सा फूल बनाया. घूमर घूमर करके दिखा, घूम घूम के बघा. ए पिलू, इधर आजा. पिलू, देख देख देख, बाहर कितनी सुंदर लग रही है. नहीं नहीं नहीं, कंघी करेगी इधर. चुप. नहीं, तू तू उधर ही बैठ. तर बघा कसं वाटतोय आता प्रेस करून का नाही. ह्या अशा चुन्नट आपण सांगते, ह्या अशा चुन्नट टाकल्या ना, ह्या अशा प्लेटा, इतका सुंदर फ्रॉक दिसतो ना, रेडीमेड सारखा दिसतो. ह्या अशा, हे का, हे अशा आहेत ना, हे प्लेट कसा दिसतोय रेडीमेड झकास. असं करायला पाहिजे मम्मीचा हात. माझे मीच पप्पी पिलूला अशीच बघा दिवसभर सगळे म्हणायचे, "मॅडम पागल हो क्या, इतने सुंदर सुंदर ड्रेस बनाते हो." सगळे पिलूच्या वेळेस. मी खरंच करू? मी खरंच बघा, मला कळलं ना. मी थांबा.
जा, जा.
रबड काय रबड बघितलं? पहिलं पण शिवलं तर तसंच करते ना, घालायच्या आधी मागं लागती. आता ऐकलं ना आणि बनलं की झालं बघा तिचं बघ. हाँ, पापा आ रहे, पापा को न्यू न्यू कपड़ा दिखाते हैं. बोलो, पापा आ रहे हैं हमारे, न्यू न्यू दिखाते हैं. जूसी पिएगी जूसी?
ना.
मुंह सूख रहा है, पापा डांटेंगे मुझे. मुंह पी लो, जूसी पी लो. थांबा हा, लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा आणि लवकर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास, ठीक आहे. आणि थांब गाय, तुमच्या पुराव्यासाठी मी तेवढासा हा थांब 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 थांब.
मम्मा गेलाय.
तुमच्या पुराव्यासाठी मी तेवढासा का नाही कपडा हे टाकला.
मम्मी.
हा सर दर्द हो रहा है, थांब, दर्द हो रहा है. बघितलं का तिचं किती नाटक असतं. तर मी तुम्हाला असं वाटाय नको की जयू आणला असेल आणि खोटं बोलत असेल कुणाला असं. हिथं पण अशीच म्हणायच्या ना मला फौजमध्ये पण, मॅडम आपने कहाँ से कुर्ती खरीदी? मी म्हणायची नाही बाबा, मैंने सिला है. नाही, असं ती पहिल्यांदा पहिल्यांदा ज्याला माहीत नाही ती असंच वाटायचं त्यांना. का जा ना बेटा जा, हां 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 जा जा जा. तर त्यांना असं वाटायचं ही करते. मग जी शिवून गेलेली आहे ना ती म्हणायची हो. आणि त्यांच्यावर मी कपडे आणायला जायची ना तेव्हा ती येऊन मी टॉप शिवायची ना मला, तेव्हा म्हणायची पिलूला जेव्हा शिवून घालायची ना सर्व म्हणायची वाव, तेव्हा विश्वास व्हायचा. तसं तुम्हाला पण गैरसमज होऊ नये म्हणून मी तो कपड्याचा असा म्हणजे ए थांब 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 थांब, हा नाही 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 नाही, थोडंसं केलंय ना मॅचिंग घालायचं, आता तिथं पडलंय मॅचिंग. थांब भैया, दीदीला दिखाएंगे, दीदी को दिखा. पापा आ रहे, ओ नो पापा आ रहे, अभी हमारे पापा आ रहे. बोलो तुझे कितना प्यारी दीदी, तुझे कितना जुमी दीदी संजीव जी. कसं दिसतंय? टिंग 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 टिंग. मला लई खुशी होती बरं का, माझ्या बाळांना असं दिसलं ना लय बरं वाटतं. अहो कपडाच मिळेना मोठासा, पिलूला पण दोघीला सेम सेम कलर शिवायचं म्हटलं की ना कपडाच घाबरा. कसा दिसतोय आता मॅचिंग. तिथं रबड पडला एक आत असतेली लय, त्याचे पप्पा आहेत ना पूर्ण घेऊन येते.
मम्मा, पप्पा नो, पप्पा.
आता हेअर बँड बनवते, हेअर बँड ठीक आहे. हे बघा कपडा आहे, पप्पा नाही आहे अभी. हे बघा,
पप्पा पप्पा.
हे बघा काहीचाच कपडा आहे, बघू शकता. हा ह्यातलाच आता हेअर बँड कसा दिसेल तिला. झुमको गिरारी, झुमकी गिरारी, झुमकी गिरारी. थांब थांब ना, उठ की. मैं कैसी लग रही हूँ बोल. थांब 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 एक मिनिट. हा पप्पा, मी टॉपी दू, टॉपी दू, टॉपी दू.
ना.
ह्याच्या रब का धागा बांधायचा हातात ऐसे करा.
आ आ.
अगं बघू, अगं काढलं कशाला तू, कशाला काढलं? हो ओढून काढलं. जा वैसलीन काय पूछो पहले मैं कैसे लग रही हूँ, चली जाना तू, ठीक है. कैसी लग रही हूँ?
सुनो, वैसलीन दे तो. रुको ना, वैसलीन दे दे राजा. गळा छोटा केलाय माग. पीछे दिखा, पीछे. हे बघ, पीछे. जाने दो, मुझे दिखाने दो. थांबा. ए, थांब ना गाई. ऐसे बोल दो, ऐसे कर दो, जल्दी जाना. ऐसे के ऐसे ऐसे करा, ऐसे. ऐसे करो. तुम इसको लगी मैं कैसे ऐसे मैं इसको इस इसको. हाँ, मैं कैसी लग रही हूँ, एक बार बोल के निकल जा. हाँ, ये रोज कैसे लिख रहा है? मला विश्वास होत नाही. असं मला लय आवडते बरं का, मला खरंच. ए, नाही, नाही, बाबा. मला चुना लावला. ये ना आता हे. पिलू रे, पप्पा आज लय खुश होणार. पप्पाचा आज ठाव ठिकाणार. त्यांना माहित आहे माझी जयू लय टॅलेंटेड आहे, लय खुश होते. तुम्हाला खरं सांगते, माझी बहीण लय खुश व्हायची. माझी बहीण एवढी खुश व्हायची. राजश्री म्हणायची, तुला काय ग, कसं ग घडवलंय. ही सर्व मी शिकलेली नाही बरं का, क्लास केलेला नाही मी. आज 18 वर्ष झाले मी शिवते, माझ्या मनानं शिवते. ह्याचे गळे थोडे मोठे झालेत, कारण ह्याचं डिझाईन होते ना, त्या प्रकारे केलेलं. गरमीचा दिवस पहिलं घालायची ना. 2016-17चा ड्रेस आहे, पहिल्यांदा घातलेला आहे. तर असं मी कधी घालत नाही ना ह्या ड्रेसला. आता का बहीण नाही कोण घालणार म्हणून घातलेला आहे. तर खिशा गेलेला आहे. तुम्हाला सबुतीसाठी मी तेवढंसं बनवलेलं आहे पाठ, तेवढं सबूत पाहिजे म्हणून. तुम्हाला असं वाटाय नको की हां. तर बघा, एक से बढ़कर व्हिडिओ येणार, एक से बढ़कर एक तुम्हाला शिकाय भेटणार. त्यासाठी चॅनलला माझ्या आवडल्यास व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. ठीक आहे. आणि फटाफट तुमच्या कमेंट, एक कमेंट मला एवढी ताकद देते ना, खरं सांगते. तुमच्या एक कमेंटमुळे ना मला खूप आनंद भेटतो. आणि कमेंट जे माझे मी मानते ना मनापासून, त्यांचे कमेंट नाही आले ना, मी लई दुःखी होते. तर तुमची लेक, तुमची बहीण खूप काय असं करू शकते, फक्त तुमच्या आशीर्वादा प्रेमामुळे. तर आज मी एवढी खुश आहे, मी खरं सांगते, गायूला खुश बघून. तो इतका सुंदर, ती बाहेर गेली ना आता डॉल दिसेल, डॉल. पिलू अशीच होती, पांढरी खड, अशी गुबगुबीत. हे केस खूप होती गायूपेक्षा पिलूला. गायूला केस कमी आहेत, कुरळे आहेत म्हणून दिसते, पण गाय पिलूला अशी केस काळी काळी सुळसुळीत, अशा हिरोईन करायच्या ताई लोक, एवढी सुंदर. आणि सोनूचे असे डोळे, काळे काळे केस. माझी तिन्ही मुलं खूप गुणी सुंदर आहेत. तर झाला, तुम्हाला दाखवते एक बार अजून. बघू शकता, मी आता चेअर लावले, हे तर मी शिवलेलं आहे. धागा बघू शकता हे आणि हे सगळं. आणि हे बघा, हे तर खोलून ठेवलं, हे कटिंग केलेलं आहे. आता हा पार्ट ठेवलेला आहे का नाही, ह्याचाच मी आता हेअरबँड शिवणार आहे. ठीक आहे. तर चला, स्टँड लावली, कैची आहे इथं, माझा धागा डबा सगळेच पडले, ती लेस आहे, तर सगळेच बसले. चेअर आहे बघा माझी. चला, ठीक आहे.